या धनत्रयोदशीला जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स सोबत खरेदी करा. सानवी, रोजचं सौंदर्य, रोजचा आत्मविश्वास. आता प्रत्येक खरेदीवर कॉईन. जिल्हा बँकेवर भ्रष्टाचाराचे आरोप करणारे राजन तेली पुरावे कधी समोर आणणार? तेलींनी सेटलमेंट केली का? जनतेचा पैसा तिथे आहे, भ्रष्टाचार झाल्यास तो पुढे आणा. तुमच्यात धमक नसेल तर मला पुरावे द्या, मी उतरतो रस्त्यावर, असं आव्हान ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ यांनी दिलंय.
तुम्ही त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये जाहीर करताय की जिल्हा बँकमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, याचे पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु तेच पुरावे त्यांनी सादर केले नाही जनतेला. फक्त पत्रकार परिषद मग शोबाजीसाठी घेतली का, का कोणाच्या दबावासाठी घेतली का, कोणावर दबाव टाकण्यासाठी? आणि मग असं झाल्यानंतर तुमची सेटलमेंट झाली का, हे जनतेला उत्तर द्या. की या सर्व याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, मला जो मुद्दा वाटतो तो की जिल्हा बँक आहे ती सहकार क्षेत्रातलं आर्थिक कणा ह्या जिल्ह्याचा आहे आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार होतो तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा तिथे उलाढाल आहे. तिथे जर भ्रष्टाचार होतो तर तो जनतेशी निगडीत आहे. आणि अशा तऱ्हेने तुम्ही आमदारकी लढवलेली आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे जनतेशी बांधिलकी कुठंतरी जपा, कुठेतरी जपा आणि त्याचं उत्तर जनतेला द्या ना. इथे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, मोठा झाला, हे पुरावे आहेत आणि जनतेला उतरू दे रस्त्यावरती. आणि तुमच्यामध्ये जर धमक नसेल तर माझ्याकडे द्या, मी घेतो, उतरतो रस्त्यावरती जनतेला घेऊन. तेलीना जर आज एकनाथ शिंदेने दाबला असेल, निलेश राणेने, तेलींनी माझ्याकडे पुरावे द्यावेत जिल्हा बँकच्या विरुद्ध झालेले भ्रष्टाचाराचे. मी उतरायला तयार आहे जिल्हा बँकच्या विरोधात रस्त्याला जनतेला घेऊन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.